शुभरात्री मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. तुम्ही म्हणता ना का ह्या व्हिडिओपासून सुरुवात केली तर अहो फिरून आलो, पण दिवसभर आहे ना असं काय होतंय तीच कळत नव्हतं. दाजी आलं, काय काय आणलं?
खारीक, काजू, बदाम, गोड तेल सांगितलं होतं मी.
गोड त्याला आणलं का? काजू बदाम किती किती आणलं?
तुला म्हणलं होतं लिस्ट पाठव.
काय झालं, मी बसली जेवायला आणि दाजी आलं तवर दाजींचा फोन आला, त्याच्यामुळे ते राहिलं. दाखवा बरं नाही घरात मी सांडगं ठेवून आली. खा खारीक आणली होय, दाखव खारीक दाजी. परत नाही मैत्रिणींना मला सवड होत आलं. हो का, चला सांडगं अजून झाकून ठेवायच्यात, तुम्हाला दाखवते सांडगं पुढच्या कॅमेऱ्याने. तर स्पेशल ही सांडग्यांसाठी ना, आत्ता नाही गेल्या वर्षी आणलेली मी जाळी ही. म्हणजे नाणी सांडगं करत असल्या ना तरी हे असं नाणींना असं असं ठेवायचं आणि सांडगं करायला लावायचं. हे असं
होतं ना ती
नाही नाही ती रुबीची ना वेगळी माती व.
होय?
औ
ते गावातले ताईचं पो ते पोरच होतं ना.
हा औ
ती ह्याला टाकते वांग्याला, मिरचीला.
नाही नाही ती मातीच तसली व. वांग्याला मिरची नाही टाकत.
रंगीत माती.
आमच्या गंगवात्या आल्यात पगार न्यायला.
नाही.
नाही वय
सगळं खाताना देखते.
हो जा- नाही.
भाव मला इचरत होता मसाला नेला म्हातारीने, किती पैसे झालं मसाल्याचं?
मला दोनशे झालं. हं.
मग दोनशे म्हणू वय, जास्त म्हणू वय.
हा मग मग काय तर मला टिकली देत आहे का बारीला दिला हजार.
टिकली कशाला लागते तुम्हाला?
पण मला म्हणलं इतक्या इतका मसाला नेला काय?
अगं हा नऊ हजार तेव्हा मी बांगडे भरले तर अजून पैसे दिले नाही. त्या चपला तर देत नाही, बांगडे तर देत नाही. तुझ्या बाबाकडून पोराकडून खाया घेतलेलं देत नाही मी देते.
आयो मला असं खोटं सांगावं लागतं. भाव आलं तर मला इचराय सकाळीच, म्हणलं म्हातारीने मसाला केवढ्याचा नेला.
हा मग काय. हा मग
आता मला सांगाय बी आहे ना, खरं सांगावं खोटं सांगावं.
मला तीनशे रुपये त्याला दीडशे दीडशे.
तीनशे
आता शंभर वाढले.
आता शंभर वाढलं.
मग तुम्ही दोघे खोटं बोलता, मीच सांगते.
आधी म्हणल्या दोनशे.
आता घेतलं ना तर पैसे देत नाही. तीन बाऱ्या दिले मी त्याला, मला पावशे पावशे.
पण आते मी ह्याच्या आधी तुमच्याकडून पैसे घेतलं होतं का तीन वर्षात?
नाही.
तीन वर्ष झालं आत्यांना मसाला देते मी, आजपर्यंत रुपया नव्हता घेतला.
झाला असलं तर इथं जुनं गेला मी आधी तर
आता त्या दिवशी दीडशे रुपये दिला आत्यांनी.
चार वर्ष झालं लगीन झाले म्हणजे माझं.
आणि मामीन ते आमचा पगार झाला. मामी किती पगार झाला?
जाहीरनामा.
तीन हजार.
तीन हजार ना? त्याला काय होतंय तेव्हा, जाहीरनामा केला तरी चालतो आहे का नाही मामी? बायांचा पगार दिला सगळ्यांचा मिळून सत्तावीस हजार रुपये सगळं मिळून बायांचं झालेत.
आवा पण सत्तावीस हजार मिरच्या तुझ्या बुकटा आता एवढा करून ठेवलाय की आम्ही मटेरियल मसाला करून ठेवलाय, चटण्या करून ठेवलेत, आता ती भरपूर करून ठेवलाय.
लय करतोय
आता नेमका जून महिने जुलै महिन्यात पाऊस असतो, म्हणजे आपलं एकदम भरपूर.
जुलै महिना, हा
आणि लवकर मिरची आणा, आम्हाला काम नाही काय.
<laughs> आणू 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 आणू.
आणि तेवढ्या कुठून ठेवायचे आता दोन तीन दिवसात ह्या वाळाय घालून
पाऊस आल्या होत नाहीत नाही ती कुठला बघा
दोन चार दिवसात संपते की.
ऊन पडलं की वाळायला.
वाळून ठेवायचं.
दोन गोण्या ठेवल्यात की, दोन तीन गोण्या आम्ही कडक करून ठेवल्यात इथे.
आज जरा लय ऊन नव्हतं. हम्म.
चाललंय ऊन
त्या
रुब्या, अय रुब्या, रुबी अशी छानपैकी ना अशी हवेला बसते. ही ही खिडकी ना अशी ओपन करायला होते, आणि नाही ओपन केली तर आम्हाला सांगायला येते ओपन करा म्हणून. आणि हिला ना मैत्रिणींनो इतकी केस आहेत नाही ज्या अंगाला, सारा केसाळू केसाळू प्राणी आहे आमचा ह्यो. आणि तुम्ही म्हणता ना किती महिन्याची, तर चार महिन्याची पूर्ण झाली आता. आता हिला पाचवा महिना लागलाय अठ्ठावीस तारखेपासून. हिची केस बघू शकता. रुबी शन्ना हो यो कशी बघतोय. आणि हे फिरायला पण येते आमच्या बरोबर. सगळं कळतं तिला आता, कळायला लागले हळूहळू. माणसळत नव्हती पण आता लागली थोडे थोडे माणसं. रुबी ए इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, असं डोकं दाब म्हणती मला. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. नखरायची लय. छान माझं बाळ आहे बाळा. ए शन्ना, कान कसं टवकर. शुभ सकाळ मैत्रिणींनो. आता सकाळचे दहा वाजल्यात इथं आणि इथं सांडगे वाळाय टाकलेत. आज आहे वटपौर्णिमा आणि मी चालली कपडे धुवायला. नाणींचं ताईचं काय चाललंय ते दाखवते. खजूर सोलून घेतली त्यांनी लाडू करायसाठी.
हे काजू बदाम
आणि इकडं काय काय चाललंय तुम्हाला दाखवते.
पावशेर पावशेर.
इथं केलेले सांडगे भरलेत इथं. ज्या ताईसाहेबांच्या सांडग्याच्या ऑर्डर राहिल्या होत्या त्यांच्या आज जाते होईत ना. ही असे सांडगे असतात. आता काही मला म्हणते ते बाया फोटो टाक, कुठे टाकायचं फोटो ताईसाहेब? हे असंच बघा. हां, एका ताईसाहेबांचं राहिलं ते मिक्स डाळीचं. इथं आता मिरची कुटायला टाकायची आहे.
तुम्हाला अपडेट देतो आम्ही सगळं. मिरची पावडर भरायची आहे. तुम्ही म्हणता तिथं दिसा नाही, मग मिरची पावडर नसन तर आहे. मसाला पण तिकडल्या कोपऱ्यात आहे. आणि अजून तुम्हाला बरं बरं बाय काय काय दाखवते. ती वरची आहे काश्मीरी मिरची पावडर, ही स ही आहे. ह्याला ना अजून ही करायचं मैत्रिणींनो. ही अशी फिक्की दिसते तुम्ही म्हणत असाल, पण त्याला आम्ही नुसती कुटून घेतलेली, त्याला तेल वगैरे काही लावलं नव्हतं, कारण का आता पावसाळा चालू आहे ना, त्याच्यामुळं. होय ना, आणि
पावसामुळे बारीक होत नाही तो तेल घातल्यावर, म्हणून असं कुठून ठेवावं लागतं.
होत नाही त्यामुळं तिला हाय अशीच कुटलेली असते, ह्याला दुसरं काही नसतं. बघू शकता हे सगळं स्टॉक केलेलं आहे आम्ही. <laughs> मग मिरची पावडरचा हा स्टॉक आहे, कारण का पुढची काळजी जीवाला आमच्या दोन महिन्याची म्हणून.
जून मध्ये नाही ना येत करायला.
इथं लाडू केलं डिंकाचे, अजून करायचे इथं ज्यांचे डिंकाचे लाडू राहिले त्यांचे आज भरण्यात येतील, काय प्रॉब्लेम नाही. कारण का बऱ्याच ताई साहेबांना मी फोन करून सांगितलं होतं आम्ही गावाला गेल्यामुळं की तुमचे लाडू राहिले तर टाकायचे म्हणून. हे डिंकाचे लाडूच ह्याचंच आहे सगळं. आणि तिकडं काय चाललंय ताईंचं ती पण दाखवती. इथं आता मिरची कुटाय टाकायची ताईला, ती आधी घर सगळं स्वच्छ करून घेतात आहे त्या. इकडं नाणीला आमच्या खजुरीचे लाडू करायचे इथं, त्यामुळे आमच्या नाणी ती स्वच्छ करतात त्या. काजू बदाम आहे इथं आणलेला अजून फ्रीजमध्ये काय आहे. आणि मी चालले आता कपडे धुवायला, माझं स्वयंपाक वगैरे सगळं झालं. तिकडून आता कपडे धुवायला जायचं, तिकडून यायचं, वडाला जायचं. आणि माझा नंबर घ्या मैत्रिणींनो, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. मनीष न्यायला असेल पप्पाने, पप्पाला म्हण घेऊन गेला असते ना,
मम्मी फोनच सापडत नाहीये. अगं नेला ते नव्हतं, पण पप्पा म्हणतात नाही नेला.
न्यायला असेल. आता मी चालली कपडे धुवायला, मस्त धुवायला गेली, कारण का जरा होते दिवस झालं कपडे इथं तर चार वलनी भरल्या होत्या आमच्या दोन, मोनाच्या दोन. आता मी डोक्याला मैत्रिणींना. आणि आमचा बुत्या बाबा, तू घरी धुणार आहे ना ग? जाते आता. आणि वाजले ते, त्यामुळे कोण कोण करतंय का. छान वाटतं जवळ थोडंसं आहे चालायचं, पण धुणं पण कळत नाही, लगेच उरागतं. तसं मी कानातलं ही घालून बसली. वट पौर्णिमा आहे म्हणल्यावर सकाळचंच नटायचं आपलं. आमच्या इथं दोन तीन वड आहेत, कुठल्या वडाला गेलं तरी चालतं. लता गेली काय कोणाष्ट धुयाला. लता धुणं धुवून आली बाई. अयो लय गाड्या मजल मारली असतो तुम्ही. मी कशी घरी धुऊ ग, छटाकभर पाणी असतं, दोनशे दोन हजार लिटर. कशी का? बर बर, आली जाऊ. यायला उशीर झाला, सगळ्या बाया धुवून गेल्या, कुणीच नाही. कपडे आता इथं भिजायला टाकली, चप्पल तुटली, इथं घसरली मी. चप्पलाचं लगीन मैत्रिणींनो. इतकं छान पाणी निवळ बघू शकता, किती सुंदर आहे. आणि इथं कपडे धुतलेली पण कळत नाही तर झाले म्हणजे इतकी पटकन होतात ना. काल तर तीन गमेली धुतली होती मी. सगळ्या बाया गेल्या. शुभ दुपार मैत्रिणींनो. तर आज आहे वट पौर्णिमा आणि आम्ही चाललोय वडाला. आणि आमच्या ताईनी पण मेकअप केलाय बघा. <laughs>
आहे चाललंय आता, सगळेच चाललंय आम्ही.
सगळीच चाललोय आम्ही आता. आणि आमच्या वस्तीवरती एक सोडून तीन चार वड आहेत. आता घराशेजारी एक वड आहे, इकडं मंदिराकडे एक वड आहे. पण घराशेजारचा वड सोडून तिकडं कसं जायचं? मंदिराकडे सगळ्या महिला जातात, काय इथं दहा पंधरा जणी येतात. आमचं उरकस्तोर गेल्या बाकीच्या वडाला व वळून. मग आता आम्ही जातो घराशेजारीच, हाकाच्या अंतरावर तरी टाकीच्या शेजारीच, लय लांब जावं लागत नाही. आबाळ आले. आणि वैभव, गंगू आत्या आणि शुभ्रा तिकडून आले, तुम्हाला दाखवते मी. तो का वैभव सर पुढं चलते इथं. काय बाबा शेंगदाणं खाऊन फुगलेत इथं, शेंगदाणं साखर खाऊन खाऊन फुगल्यात इथं गंग. आणि ती कुलुंग बघा ना कसं आत्यांबरोबर चलत आहे. त्याला कसं माहिती की ही तर हीच आपली आजी म्हणून. ज्याजी त्याला कशाला केलंय हो. तो का कसं चलत आहे. आणि आत्यांबरोबर आत्या जशा चलते तसं चलत आहे, दमानी तर दमानी.
झोप बीप. झोपायची का नाही?
शुभ्रा ऐ कुलुंग्या
पण चिवटी चिवटीची मनाने करायला लागली.
कसं चलत आहे ग माझं बाळ.
चला तिथं अडचण आहे, चल. चल तिच्या घरी.
ए शुभ्रा काय ग, कोणाची आजी या? <laughs>
कोणाची या?
काय म्हणतोय? आमचं घर इथं आहे मैत्रिणींना. आणि वडाचं झाड कुठे आहे तुम्हाला दाखवते, लय लांब नाही, इथंच उभं राहून धावते. बघा इथं वडाचं झाड आणि इथं आमचं घर. किती लांब वड सावित्रीची वड सावित्रीला जावं लागतंय बघा, इथंच आहे. आणि इथं आमचा मसाल्याचा प्लॅन. आणि हे आमची सानू मला गा मला आणि ताईला गजरा केला तिने. <laughs> हाय सानुडे, सानूच आणि ह्यांचं घर ही मैत्रिणींनो, दीदी बरं सारखी असते का नाही, त्या काही घर आहे याचंच हाय सगळं त्यांचं.
चांगलं टायमिंग लिंक लिंक.
हम्म हम्म आहे की माझं आहे ते पितळाचं.
हे बोलाय बोल.
सर दाखवा इकडं वर बघा.
वर लाव. मी मध्येच असते.
आता थांबा, आमच्या शेंगदाणा दिलं दोन.
मी तर ना चार वेळा काडी पिटी हे केलं माहिती तुला. हे कसं सांगा नाही भाऊजी, तुमच्या मोबाईल मध्ये कॅमेऱ्यामध्ये थोड्या वेळ फोटो काढा बरं का.
बघा इकडं स्वतः आहे आता. प्रिया बघ इकडं, रोहिणी इकडं बघा, वैशू
फोटोग्राफी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट.
चौघे जणींना आवडली, त्याच्यामुळे माझा मस्तपैकी फोटो काढायचे दाणे ह्याला मोबाईलला पाठवायचे.
सानू धर, घरात उदबत्ती लावून म्हणतो.
काडी पेटी नाही जाय तिथं शोधत बसशील.
काडी पिटीनी.
आमचा कॅमेरामॅन. गप बसायचं, काय बोलायचं नाही. <laughs> ज्याला कळलं त्यालाच कळलं. नो करायला गेली एवढा लो माहिती सांडायचं तर जाळली त्याच्या एवढे पार्सल राहिलेत मैत्रिणींनो, बाकीची सगळी पॅकिंग केली, बघू शकता.
झाले ती दोन दिवस गावाला गेली, दोन दिवस झोपली
दोन दिवस गावाला गेली, दोन दिवस झोपली.
आणि आज काय लाईट नव्हती.
आज आता पॅकिंग केलं एवढं. आज लाईट नव्हती, अजून ॲड्रेस लिहायचं बाकी इथं. अजून ही एवढं कुणा कुणाचं काय काय किचकट काम आहे जरा ते सुधारावायचंय. इकडं सांडगं वाळायला घातल्यात, पण ती ना माशा बसते त्या मैत्रिणींनो, म्हणून नाही असं जाळीने झाकलेलं असतं तर. हा आणि जाळीत काकीला ना ताईला ना नानीला जाळीत बसूनच सांडगं करायला लावलेत. <laughs> जाळीत बसूनच सांडगं करायला लावलेलं त्यांना. या या आणि इकडं रुबी.